नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशी म्हटलं की आलं उपवास, म्हणूनच तुम्हाला मी आज उपवासाचे ताट बनवून दाखवणार आहे आषाढी एकादशी विशेष, ज्यामध्ये मी तुम्हाला मऊ लुसलुशीत अगदी वरईचा भात जो मोकळा सुटसुटीत पण असेल आणि सोबत शेंगदाण्याची आमटी आणि उपवासाची चटणी असा आजचा उपवासाचा बेत आहे. आषाढी एकादशीचा उपवास बघा दिवसभर असतो, दुसऱ्या दिवशी आपल्याला तो सोडायचा असतो, म्हणून काहीतरी पोटभरीचं हवं असतं, जे आपल्याला तेलकट पण नको. मग साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी बघा थोडीफार तेलकट असतात ना, मग काही जणांना ते पचत पण नाही, म्हणूनच तुम्हाला मी आज हे पोटभरीचं उपवासाचे ताट बनवून दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही वरईचं भात, शेंगदाण्याची आमटी आणि चटणी खाल्लात ना की अगदी पोट भरतं, बाकी काही वेगळ्या उपवासाचे खायची पण गरज लागत नाही. आणि बनवायला पण एकदम साधी सोपी आहे, हा झटपट तयार होते, वेळ पण लागत नाही. आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण ना उपवासाची खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया, नंतर आमटी आणि शेवटला वरईचा भात बनवूया. माझ्याकडे कशी आता एक बर्नरचा गॅस आहे ना, म्हणून मी असं एक एक बनवते, पण तुम्ही सुरुवातीला भात ठेवायचा का गॅसवरती, भात शिजेपर्यंत आमटी होते आणि शेवटला मग चटणी करायची, असं केलं तरीही चालेल. म्हणजे गरमागरम मग ताट असं तयार होतं. उपवासाची खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि मीठ. तुमच्या भागात तुम्ही जे उपवासाला खाता ते या चटणीत टाकलं तरीही चालेल, म्हणजे कोथिंबीर वगैरे बघा काही ठिकाणी खातात ना, ती या चटणीत टाकला तरीही चालेल. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात घेऊया हे ओलं खोबरं. चटणी किती तिखट हवी आहे त्या अंदाजाने हिरवी मिरची टाकायची आणि चवीनुसार मीठ. मिक्सरला आता आपण हे ओलं खोबरं आणि फिरवून घेऊया. इथे आपली उपवासाची खोबऱ्याची चटणी पण तयार आहे. या चटणीमध्ये ना आपल्याला जिरं वगैरे नाही टाकायचं, फक्त मिरची, ओलं खोबरं आणि मीठ, अशीच एकदम मस्त चव लागते. आणि पाणी पण नाही टाकायचं, अशी सुकीच तयार करून घ्यायची, खायला चांगली वाटते. मग शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. शेंगदाणे, ओलं खोबरं, तूप, जिरं, हिरवी मिरची, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. ज्या भांड्यात आपण चटणी केली ना मिक्सरच्या, त्याच भांड्यात आपण आता आमटीचं पण वाटण तयार करून घेऊया.
यामध्ये घेऊया शेंगदाणे. ओलं खोबरं आणि शेंगदाण्याचं प्रमाण म्हणजे एक वाटी शेंगदाणे घेतलात ना तर आपल्याला पाव वाटी असं ओलं खोबरं घ्यायचं, पण घ्या हा थोडं, चव चांगली लागते. आणि ते शेंगदाणे पण ना चांगले असं मी खमंग भाजून घेतलेत आणि साली काढून घेतले आहेत. तुम्ही शेंगदाण्या साली नाही काढलात ना तरीही चालेल, पण जरा भाजून घ्यायची, चव चांगली लागते, कच्चे घेऊ नका. त्यानंतर ओलं खोबरं आणि हिरवी मिरची, तुम्हाला किती तिखट हवी आमटी त्या अंदाजाने हिरवी मिरची घ्यायची. आणि सुरुवातीला ना आपल्याला जरा हे असंच फिरवून घ्यायचंय मिक्सरला, पाणी नाही टाकायचंय. ओलं खोबरं आणि शेंगदाणे मिक्सरला असे फिरवून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यात ना थोडंसं पाणी टाकूया. पाणी असं नंतर का टाकायचं, काही काही वेळेस बघा अगोदर पाणी टाकलात ना मिक्सरच्या भांड्यात तर पटकन असं पाणी वरती येतं, म्हणून अगोदर हे बारीक करून घेतलं. आता पाणी टाकून ना एकदम बारीक आपण ही पेस्ट तयार करून घेऊया. हे बघा इथे मी एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. अशी आपल्याला एकदम बारीकच पेस्ट तयार करून घ्यायची हा, असे जाड जाड अरबट चरबट नाही ठेवायचे. दाखवते तुम्हाला बघा, एकदम अशी बारीक गंधासारखी. मग ती आमटी आहे ना चांगली अशी मिळून येते, पाणी वेगळं खोबरं वेगळं शेंगदाणे वेगळं असं होत नाही, म्हणून चांगली एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एका भांड्यात मी काढून घेतले आणि आता आपल्याला मिक्सरचं भांडं वगैरे आहे ना त्यात थोडं पाणी ओतून ते भांडं पण चांगलं असं धुवून घेऊन हे बघा असं हे पाणी ओतायचंय. असं आपल्याला हे पातळ करून घ्यायचंय, म्हणजे ना फोडणी एकदम मस्त चरकन बसते. फोडणीसाठी ना इथे मी तूप वापरते, तुम्ही शेंगदाण्याचं तेल टाकलात ना तरीही चालेल, पण तुपांना चव पण खूप मस्त येते आणि सुगंध पण भारी येतो आमटीला. उपवासाला जर तुम्ही कढीपत्ता खात असाल ना तर आता फोडणी टाकलात तरीही चालेल. फोडणीसाठी आपण टाकूया जिरं. जिरं मस्त असं फुललं की आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याची पेस्ट ओतूया आणि झाकण ठेवायचंय. थोडी वाफ शांत झाली ना की झाकण आपल्याला काढायचंय. बघा किती मस्त अगदी खमंग फोडणी बसली आहे. ही शेंगदाण्याची आमटी ना जशी जशी शिजत जाते तशी त्याला घट्टपणा येतो, त्यामुळे आता आपल्याला ह्याच्यात ना थोडंसं पाणी ओतायचंय. हे बघा अशी एवढी आपल्याला ही पातळ ठेवायची आहे. तुम्हाला जास्त जर पातळ आवडत असेल किंवा घट्ट आवडत असेल त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकलं तरीही चालेल, आपण अशी एवढी ठेवा, चांगली चव लागते. आता आपण ह्याच्यात टाकूया चवीपुरता मीठ, ढवळून घेऊया आणि आमटीला एक मस्त अशी उकळ काढून घेऊया.
आमटीला बघा मस्त अशी उकळ आली आहे. अशी उकळ आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण पण जरा असं पोकळ ठेवायचं आणि एक पाच मिनिटं आमटी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे सगळ्या फोडणीची चव आहे ना ती शेंगदाण्यात खोबऱ्यात उतरेल. पाच मिनिटं पुरेशी आहे, शिजवून घेऊया आमटी. गरमागरम शेंगदाण्याची आमटी तयार झाली आहे बघा, किती मस्त झाली आहे बघा. मी म्हटलं होतं ना तुम्हाला ह्या आमटीला घट्टपणा येईल, बघा किती मस्त अशी घट्टपणा झालाय, दाटसर झाली आहे आणि छान एकसंध झाली आहे, मस्त अशी मिळून आली आहे, खाण्यासाठी तयार आहे. मस्त अशी शेंगदाण्याची आमटी तयार झाली आहे बघा. आता आपण वरईचा भात तयार करून घेऊया. वरीचा भात तयार करण्यासाठी ना इथे मी वरी आहे ना कॉटनच्या कपड्याने चांगली स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. तुम्ही हे वरईचे तांदूळ चांगले धुवून घेतलात आणि चाळणीत असे निथळत ठेवलात ना तरी देखील चालेल, पण मी आता हे वरईचे तांदूळ ना चांगले असे पुसून घेतले आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला हे तांदूळ ना चांगले असे भाजून घ्यायचे आहेत, ज्यामुळे तुमचा भात ना मोकळा सुटसुटीत होतो, छान फडफडीत होतो आणि चवीला पण चांगला लागतो. वरी भाजण्यासाठी आपल्याला घ्यायचे एक चमचा तूप, यामध्ये आपल्याला ही वरई टाकायची आहे आणि गॅस कमी करून ना आपल्याला ही चांगली अशी भाजून घ्यायची आहे. भाजलेली वरी ना आपल्याला अशी ओळखते हा, हे तांदूळ आहेत ना छान असे फुलतात, त्याचा रंग असा मस्त पांढरा होतो, मग ओळखायचं आपली ही वरई भाजली आहे. हे वरीचे तांदूळ जर तुम्ही भाजून घेतलात ना तुमचा भात आहे ना तो छान मोकळा सुटसुटीत होतो आणि छान फुलतो पण, म्हणून भाजणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, भाजून घ्यायची. ही वरई पण बघा मी चांगली अशी भाजून घेतली आहे, मस्त असे फुलले आहेत बघा, रंग पण बदलला आणि मस्त अशी वरई फुलली आहे. आता मी एका ही प्लेटमध्ये काढून घेते. भात बनवूया. पुन्हा आपल्याला ह्या कढईमध्ये ना थोडंसं तूप टाकायचंय. मी ज्या पद्धतीने हा नेहमी वरईचा भात बनवते ना ती पद्धत तुम्हाला मी आज दाखवते. मी पहिली वेगळी वरई भाजून घेते, नंतर थोड्याशा तुपात जिऱ्याची फोडणी देते आणि मग त्यात तांदूळ टाकते. एकदम छान मोकळा सुटसुटीत मऊ लुसलुशीत हा भात तयार होतो. हा, या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तुपात आपल्याला टाकायचं आहे अगदी थोडंसं जिरं. तुम्ही नुसता हा वरीचा भात खाणार असाल ना, शेंगदाण्याची आमटी वगैरे काही खाणार नसाल ना, तर वरीच्या ह्या भातात ना आपल्याला फोडणीत थोडीशी मिरची टाकायची आहे, मग तो भात ना खायला खूप चांगला लागतो. हे नुसता खाणार असाल तर थोडी मिरची टाकायची, तिखट थोडी चांगली लागते चव. आता आपल्याला ह्याच्यात ना पाणी ओतायचं आहे. मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. एक वाटी तुम्ही जर वरई घेतला असाल ना तर आपल्याला अडीच वाट्या पाणी ओतायचं आहे. दोन आणि अर्धी वाटी पाण्यात आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पाण्याला आपण उकळ काढून घेऊया. पाण्याला बघा उकळ आली आहे. आता आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि ह्याच्यामध्येही वरई टाकायची आहे.
बघा अजिबात गुठळ्या होत नाहीत ह्या पद्धतीने केलात ना. बघा वरईच्या गुठळ्या झाल्यात का, अजिबात होणार नाही. झाकण ठेवून भात थोडा शिजवून घेऊया, भाताचं थोडं पाणी आटवून घेऊया. मीडियम गॅस करून भातातलं बघा थोडं मी पाणी असं आटवून घेतलंय. एकदा मिक्स करायचं आहे आणि असं एवढं पाणी असतानाच ना आपल्याला भात हा निमरट ठेवायचा आहे, म्हणजे जरा सुकवत ठेवायचा आहे. आता आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून भात आपण चांगला शिजवून घेऊया. भात तयार होत आहे तोपर्यंत तुम्हाला सांगते, इथे मी पाण्याचं प्रमाण सांगितलंय ना, एक वाटी तांदळाला अडीच वाट्या पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे हा. या प्रमाणात ना भात छान मोकळा सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत होतो, छान अगदी मऊसूत शिजतो. तुम्हाला एकदम जर मऊ आवडत असेल ना, असं थोडा चिकट खायला, तर तीन वाट्या पाणी टाकलं तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार, पण असा भात ना खायला खूप चांगला वाटतो. वरीचा भात पण तयार आहे. बघा किती मोकळा सुटसुटीत झाला आणि छान शिजलाय पण, एकदम मऊ लुसलुशीत मोकळा सुटसुटीत, जसं मी तुम्हाला म्हटलं तसंच झालंय बघा. हे बघा वरई पण अगदी छान शिजले, मऊसूत एकदम. दिसायला बघा किती मस्त दिसतोय ना, तुम्हाला पण ओळखलं असेल, छान शिजलाय आणि मोकळा एकदम सुटसुटीत झालाय. असा असेल ना भात तर खायला चांगला वाटतो. सर्व उपवासाचं जेवण आपलं तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे फराळाचं ताट वाढते. कसा वाटला तुम्हाला आजची उपवासाची विशेष थाळी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या आषाढी एकादशीला तुम्ही असेच्या असे हे साधे सोपे झटपट बनणारे उपवासाचे जेवण नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.